छान माझ्याशी कोणी बोललं तर मी खूप छान वागते, पण जर का कोणी माझ्या तिरक्यात गेलं की मी डबल तिरकी वागते. आणि मग त्याचं असं एक्सपेक्टेशन्स असतात की तू माझ्याशी स्वतःहून बोलत जा, स्वतःहून हे करत जा. तिला प्रत्येक गोष्ट इंट्रोड्यूस करून द्यावी लागते, तिला खूप प्रश्न असतात, तिला काही माहीत नसतं, मग तिला सांगावं लागतं. आणि आमच्यासाठी नया हे वह. कुठली साधी लिपस्टिक असू देत, मग हेअरस्टाईल असू देत किंवा नवीन लुक. आता तर नवीन लुक आहे, आज सकाळपासून बाईंचं विचारायलाच नको.
हां.
आमची हेअर ड्रेसर, <laughs> आमचे मेकअप मन, हे खूप आळशी आहेत, खूप आळशी आहेत. म्हणजे त्यांना खूप वेळा आवाज द्यावा लागतो, त्यांना सांगायला लागतं उठा.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज आपण आलोय muramba या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे जान्हवी म्हणजेच स्मिता ताई. ताई, आपला इंटरव्ह्यू तर झाला, पण आपण आता मज्जा पोलखोल हा एक इंटरेस्टिंग गेम खेळणार आहोत. हे कार्ड्स आहेत, असा सेटवर कोण आहे तुला सांगायचं, थोडक्यात कलाकारांची पोलखोल करायची. रेडी आहेस?
येस, मला मारू नये फक्त या सगळ्यांनी नंतर.
पहिलाच आहे मस्तीखोर. सेटवर मस्तीखोर कोण आहे?
सेटवर मस्तीखोर एकतर आमची आरती, जी जेवढी शांत दिसते ती अजिबात शांत नाही, ती प्रचंड मस्तीखोर आहे. आणि रमा, ह्या दोघी जणी खूप मस्तीखोर आहे. रमा सुद्धा जशी चाल शांत दिसते ती बिलकुल तशी नाहीये, अपोजिट आहे, म्हणजे धुमाकूळ असतो. त्यामुळे मस्त.
तुला त्रास कोण देतं सेटवर सगळ्यात जास्त?
दोघी, काजल काटे आणि शिवानी, दोघीही त्रास देतात.
हा.
त्यांना एका पॉइंटला मला असं सांगावं लागतं की आता बास. मग त्या चिडून म्हणतात आता आम्ही बोलणारच नाही, खरं बोलणार नाही. <laughs> म्हणजे खरं बोलणार नाही, तुम्ही आता तुमच्या शब्दाला जागा आणि प्लीज बोलू नका एक तास, असं होतं. गोड आहेत त्या, खूप गोड आहेत, पण मस्तीखोर आहेत.
दुसरा आहे आळशी. सेटवर आळशी कोण आहे?
आळशी मला नाही सांगता येणार आळशी कोण आहे, पण रेवा. <laughs> हा, म्हणजे ती असं 2-3 वेळेला खूप उशिरा आली आहे आणि तिचं असं आरामात असतं. म्हणजे तुला फक्त कॅरेक्टरचीच नावं हवी आहेत ना, का आमच्या पूर्ण टीम मधलं कोणीही चालेल?
चालेल, कोणीही चालेल.
आळशी मग असं खूप आहेत आमच्याकडे, म्हणजे ऍक्टर सोडून खूप जण आहेत आमच्याकडे.
हा, डिरेक्टर, रायटर आहे.
नाही, आमची हेअर ड्रेसर, आमचे मेकअप मन, हे खूप आळशी आहेत, खूप आळशी आहेत. म्हणजे त्यांना खूप वेळा आवाज द्यावा लागतो, त्यांना सांगायला लागतं उठा, आता आपल्याला काम करायचंय. सो आहेत ते आळशी.
नेक्स्ट आहे नया है वह. सेटवर असं कुणाला म्हणशील?
हा, मी आद्याला म्हणेन नया है वह, कारण तीच इतकी नवीन आहे ना <laughs> आणि तिच्यासाठी प्रत्येक गोष्टी सांगताना आम्हाला सांगावं लागतं की नया है वह, कारण तिला प्रत्येक गोष्ट इंट्रोड्यूस करून द्यावी लागते. तिला खूप प्रश्न असतात, तिला काही माहीत नसतं, मग तिला सांगावं लागतं आणि आमच्यासाठी नया है वह. <laughs>
बरं, नेक्स्ट आहे काळजाचा तुकडा. सेटवर तुझ्या काळजाचा तुकडा कोण आहे?
टू बी व्हेरी ऑनेस्ट, काळजाचा तुकडा सुलेखा तळवलकर, माझी सासू, आमची मोठी आई, सगळेजण म्हणतात, मी आई म्हणते त्यांना, ती माझ्यासाठी काळजाचा तुकडा आहे. कारण ती ॲक्च्युली इथे आल्यानंतर, तिच्याशी गप्पा मारल्यानंतर, आम्ही 2 वर्ष इतक्या गोष्टी एकमेकांबरोबर शेअर करतोय ना, ते केल्यानंतर म्हणजे मी म्हणेन की ती माझा काळजाचा तुकडा आहे.
नेक्स्ट आहे लेट करंट. लेट करंट कोण आहे सेटवर?
<laughs> मी स्वतः असं सांगेन. याचं कारण सांगते. <clears throat> आमच्याकडे जे नॉर्मल विनोद होतात ना ते आपल्याला समजतात. ओके, खूप नॉनव्हेज विनोद करतात ग, तो आपला मार्गच नाही, तिथे आपण पोचतच नाही. आणि मग त्यामुळे होतं काय की मला खूप त्याची फोड करून त्यांना सांगावं लागतं आणि समजावून सांगावं लागतं की अगं स्मिताताई हे ना असं म्हणून असा जोक येतो. आणि त्यामुळे मला बऱ्याच त्यांचे जोक्स कळत नाही. आणि ते इतके मला असं कळतं की हे वेगळ्या टँजंटवर आहेत आणि मी वेगळ्या टँजंटवर आहे, त्याच्यामुळे मी मग माझा सेफ झोन पकडून असते आणि त्याच्यामुळे मी लेट करंट आहे.
नेक्स्ट आहे आला मोठा शाणा, असं कोणाला म्हणशील?
हे बघितलं तर मारतील काय मला? <laughs> विपुल म्हणजे माझा बेबी, तो खूप छान आहे, तो खूप क्यूट आहे. पण आमचे कधी वाद झाले की म्हणजे माझं कसं आहे की छान माझ्याशी कोणी बोललं तर मी खूप छान वागते, पण जर का कोणी माझ्या तिरक्यात गेलं की मी डबल तिरकी वागते. आणि मग त्याचं असं एक्सपेक्टेशन्स असतात की तू माझ्याशी स्वतःहून बोलत जा, स्वतःहून हे करत जा. आणि मग मला असं वाटतं की उगाचच रुसलं किंवा उगाचच नाराजी असेल तर मी तेवढं एंटरटेन नाही करणार. आणि म्हणून मी म्हणते मग त्याला आला मोठा शाणा. <laughs>
बरं, सेटवर चिडका बिब्बा कोण आहे?
चिडका बिब्बा.
हा, सतत राग येतो किंवा पटकन राग येतो.
शशांक, अक्षय.
<laughs> तू किस्सेही सांगू शकतेस.
नाही, पण तो चिडतो, तो चिडतो बऱ्यापैकी. चिडका बिब्बा म्हणण्यापेक्षा बरेच जण चिडत असतात, पण ते त्यांच्यापुरतं मर्यादित ठेवतात. आणि हा असा आहे की हा खूप व्यक्त होतो. तो सांगतो, चांगल्या गोष्टीसाठी सुद्धा आहे, बऱ्याचदा चांगल्या गोष्टीसाठी तो चिडतो, त्याचा आम्हाला फायदा सुद्धा होतो. पण बऱ्याचदा असं असतं की कळतच नाही तो का चिडलाय. आणि विचारलं म्हणजे मला इतपत वाटेपर्यंत की माझं काही चुकलंय का, म्हणून मी एकदा त्याला विचारायला पण गेले की काय रे, माझं काही चुकलंय का, तर नाही काही नाही असं वगैरे त्यांनी उत्तर दिलं मला. म्हणून तू नाही चिडलास मग असं नको मला उत्तर देऊ, कारण मी तुला विचारायला आली आहे. सो मला असं वाटतं तू आहे चिडका बिब्बा आहेच जरा.
दुसरं आहे खादाड. सेटवर खादाड फुडी कोण आहे?
खादाड आरती, काजल आहे.
तुला आवडतं का?
डाएटवर असते ती सतत, पण तरीही ती फूडी आहे.
हा.
आणि आशिष, हा अभि, तो सुद्धा खादाड आहे. त्यालाही वेगवेगळं खायला खूप आवडतं आणि वेगवेगळ्या गोष्टी तो घेऊन येत असतो काय काही आणि आम्हाला ऑफर करत असतो. खादाड खाऊ येतो एक नंबर.
सेटवरती असं वेगवेगळे पदार्थ बनवून कोण आणतं? रोज नवीन नवीन पदार्थ ट्राय करणार असं कोणी आहे का?
काजल, काजल म्हणजे ते डाएट्स असू देत किंवा ती डाएटवर असली तरी सुद्धा ती कधीतरी क्रिस्पी भेंडी आमच्यासाठी करून आणेल किंवा आणखीन वेगवेगळ्या गोष्टी करून आणेल.
ओ
तिच्याकडनं कितीतरी रेसिपीज घेऊन मी स्वतः बनवलेल्या आहेत, कारण मला कबीरसाठी बनवायचं असतं.
हा,
सो ती पण बनवते. इवन सुलेखाताई खूप उत्तम कुक आहे, त्याच्यामुळे तुला उद्या फिश खायचेत का, तुला उद्या काय खायचंय मला सांग, आणि ती लेट पॅकअप झालं तरी माझ्यासाठी करून आणते.
किती गोड.
<laughs>
नेक्स्ट आहे नुसते फंबल. <laughs>
नाही, आमच्याकडे कोणी असं नुसते फंबलवाला असं नाहीये खरं तर कोणी नाही.
ओके, लास्ट आहे सतत नखरे.
<laughs>
सेटवर सतत नखरे कोणाचे असतात?
कोण असू शकतं? गेस.
रेवा.
वाटतं ना की रेवाचं कॅरेक्टर बघून की ती खूप नखरे करत असेल वगैरे.
हा हा, रमा.
रमा, रमा दोन वेण्यांमध्ये असते, पण तिचे नखरे म्हणजे आम्ही दिवसभर, मी आणि सुलेखाताईंनी एकदा तिला सांगितलं की हे बघ, आम्हाला इथे जे शूटिंगला बोलवलंय ते आमचं कॅरेक्टर प्ले करायला बोलवलंय, तू काय करत असते सतत आरशासमोर हे बघायला बोलवलेलं नाही.
<laughs>
आम्ही तिला एका पॉइंटला सांगितलं की हे जे तुझे सततचे नखरे आहेत ते जरा कमी कर, किंवा आमचं ऐक थोडंसं मध्ये आम्ही काय सांगतो आणि मग नंतर आम्ही तुझे नखरे बघतो, पण आधी आम्हाला थोडंसं आमचं ऐकायला सुद्धा वेळ दे.
सो प्रचंड नखरे असतात या मुलीचे आणि तिला कुठली साधी लिपस्टिक असू देत, मग हेअरस्टाईल असू देत किंवा नवीन लुक, आता तर नवीन लुक आहे, आज सकाळपासून बाईंचं विचारायलाच नको, इतकं काय काय आरशासमोर चाललेलं आहे की आम्हाला बाबा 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 बाबा, स्मिताताई स्मिताताई बघ मी कशी दिसते, माझा केस बघ, हे बघ, ते बघ, असं तिचं सतत चालू असतं.
हा. हो, काही काही.
आणि मला कबीरलाही एवढं करावं लागत नाही की हो सोन्या, हो सोन्या, हो सोन्या, आणि किंवा मी त्याला ओरडू शकते बास आता, तिला ओरडू पण नाही शकत ग मी, खूप नखरे.
हा. Thank you so much. तुझ्याशी हा गेम खेळून खूप मजा आली. पण जाता जाता या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
या मालिकेच्या प्रेक्षकांना जो आमचा खूप काय म्हणूया प्रेमळ असा ऑडियन्स आहे, त्या ऑडियन्सला मी सांगेन की muramba या मालिकेमध्ये आम्ही सतत, मी मगाशी म्हणाले तसं, नातेसंबंध जपण्यासाठी आपण स्वतःहून काहीतरी एफर्ट्स घेतले पाहिजे आणि नातेसंबंध टिकवण्यासाठी, म्हणजे एकदा आपलं रिलेशन झालं म्हणजे मग सगळं संपलं असं नसतं, तर ते टिकवून ठेवण्यासाठी सुद्धा आपण सतत एफर्ट्स घेतले पाहिजे. तर हे आम्ही वेगवेगळ्या सीनमधून तुम्हाला दाखवत असतो, तर तुम्ही सुद्धा तुमच्या नात्यांमध्ये असे एफर्ट्स घ्यायला शिका आणि हसत राहा, आमच्या मालिकेवर प्रेम करत राहा. 600 भाग पूर्ण झालेले आहेत, ते केवळ तुमच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे, तर असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू देत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.